नमस्कार मैत्रिणींनो, मी सावित्री मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. मी आज माझ्या छोट्याशा किचनची टूर दाखवते, चला तर मग पाहूया. हे आहे आमचं किचनमध्ये जाण्यासाठी एंट्री. बघा, असं आहे आमचं छोटंसं किचन. इकडे आहे प्लेटा वगैरे, थाळी वगैरे ठेवायची मांडणी. हे बघा, कप वगैरे ठेवण्याची मांडणी आहे. इकडं साईडला असं साबण आहे बेसिनचा. आणि इकडं कळा बघा, असं स्टाईल फरशा आहेत. आणि इकडं इकडं असं फिल्टरचं मशीन बसून घेतलेलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आणि फिल्टरचं जे काही वाया घाण पाणी असतं ते ह्या टोपलीमध्ये पडतं, तुम्ही बघू शकता. बघा, फिल्टर असं बसवलेलं आहे. इकडं किचनची विंडोज आहे, मी तुम्हाला विंडोज उघडून दाखवते, तुम्ही पाहू शकता. बघा, हे किचन ओटा आहे. इकडं शेगडी आहे गॅसची, बघा तुम्ही पाहू शकताय. आणि इकडं असा आम्ही एक तुपाचा डब्बा ठेवलेला आहे. आणि हे बघा, तेलाची मिळणी ठेवलेली आहे. हे आहे असं किचन ओटाचं स्टाईल. बघा, फरशा आहेत. आणि असं एल आकाराचा आमचा हा किचन ओटा आहे. आणि इकडं मिक्सर ठेवलेला असतो आमचा. आणि हे बघा, वरच्या कडाप्यामध्ये असं हिंग आणि विल वेलदोडे असं ठेवलेले आहेत. हे बघा, छोटंसं आमचं किचन टूर आहे. इकडं बघा, असं रवा, शाबू, भगर, मूग वगैरे असं प्रत्येक सगळ्या घ डाळी आहेत. इकडचं बघा, छोटंसं हे आम्हाला लागतं म्हणून आम्ही हे चटण्या वगैरे कुटण्यासाठी हे मिक्सरचं भांडं ठेवलेलं आहे. इकडं बघा, हे तेलाचं किटले आहे. इकडं असे तिखट मसाले वगैरे आहेत, शेंगदाण्याचं कूट, साखर, चहा पावडर. हे बघा, असं छोटासा आमच्या मा उकळ आहे, म्हणजे काही वेलदोडे वगैरे कुटण्यासाठी तुम्ही पाहू शकता. बघा, असा लोखंडाचा उकळ आहे, छान आहे. आणि हे बघा, चहा पावडरचे डबे आहे तिकडं आहे. हे आहे मिक्सर वगैरे, बघा किती मस्त आहे, बेसनचं पीठ वगैरे मिक्स करण्यासाठी. इकडं बघा, असं आमचं किचनची टूर आहे. बघा, छोटंसं किचन आहे आमचं. इकडं असं बटणं आहेत लाईट वगैरे लावण्यासाठी. त्या कडाप्यामध्ये आमचे जे जास्त असे भांडे नाहीत, बघा ते मिक्सरचे भांडे आहेत, असे दोन तीन कढई आहेत. आणि असं तांब्या, ग्लास वगैरे असं छोट्या छोट्या वाटी आहेत. आणि जे काही भांडे लागत नाही ते आम्ही आतल्या रूममध्ये ठेवलेलं आहे. आम्ही घरी चौघं पाच जण असल्यामुळे आम्हाला छोटं थोडंसं भांडे लागतात म्हणून आम्ही वरती थोडेसं भांडे ठेवलेलं आहे. बघा, तुम्ही पाहू शकताय. आणि आत असे भरपूर सगळे भांडे जे काही लागत नाही ते आतल्या रूममध्ये ठेवलेलं आहे. आणि हे आहे पापड आणि पाणीपुरी वगैरे असले शौर्यला खाण्यासाठी आम्ही असं कॅरीमध्ये घालून ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इकडं असा फ्रीज आहे, माझ्या लग्नात दिलेला आहे हा फ्रीज. आणि फ्रीज मी दोन दिवसाला तीन दिवसाला असं सफाई साफसफाई करून घेते. बघा कसं आहे आमचं फ्रीज.
आणि असं बघा खाली एकदम असं मी दररोज किचन ओटा आणि फरशा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेते. आणि असा यल आकाराचा आमचा हा किचन ओटा आहे. हे बघा किचनच्या खाली, किचन कट्ट्याच्या खाली असं इकडं सिलेंडर आहे. इकडं बघा पिठाचे डबे आहेत. हे इकडं आमचं कांद्याचे जाळी आहे. आणि हे बघा किचन कट्ट्याखाली आम्ही कुकर जे जे काही लागत नाही तसं कढई वगैरे टोपले वगैरे असं खाली ठेवून घेतलेलं आहे. इकडं बघा खलबत्ता आहे. इकडं असं पाण्याचे भांड्याची जाळी आहे. इकडं आम्ही दोनच कळशा भरून ठेवलेला असतो, कारण आमच्याकडे फिल्टर आहे म्हणून आम्ही पाणी हे वापरत नाही, फक्त वापरण्यासाठी घेतो. इकडं आम्ही फिल्टरमुळे आम्ही फिल्टरचंच पाणी वापरतो पाणी पिण्यासाठी वगैरे. तुम्ही पाहू शकता बघा किचन आमचं किती छोटं आहे आणि किती छान आहे. एकदम असं सुटसुटीत आणि छोटंसं किचन आहे.
डन. सॉरी, पण मी उद्या जरा बिझी आहे. आपण एक काम करू. माझं ना तुमच्या क्लिनिकच्या आजूबाजूला येणं नसतं, म्हणजे माझं काम असतं तिथे. सो तुमच्या क्लिनिक नंतर आपण एक एक कॉफी पिऊया. मग माझ्याच बाईकवरनं तुम्हाला मी तुमच्या घरी ड्रॉप करीन, म्हणजे तुम्हाला घरी जायला उशीरही होणार नाही. सो डन, उद्या आपला प्लॅन फिक्स. हा म्हणजे? हा म्हणजे आमच्यात हो असतं. सो आपण उद्या नक्की भेटतोय. डन.